तर Jhambhulpadयामध्ये फिरताना मी एका अतिशय छान ठिकाणी आलो आहे. इथे अष्टविनायकाच्या ज्या ट्रिप्स असतात त्यांच्यासाठी संध्याकाळी जेवणाची आणि सकाळी जेवणाची सोय केली जाते. आणि Location आहे दीक्षित bhojanalay. आणि घरगुती जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची खूप चांगली सोय असं त्यांचं इथे बोर्ड आहे. या जागेबद्दल कळलेली माहिती अशी आहे की एकोणीसशे एकोणनव्वदला महापूर आला, त्याच्यानंतर साधारणपणे एकोणीसशे नव्वदला त्यांनी ही सेवा सुरू केली. अष्टविनायकाच्या ट्रिप्स इथे यायला लागल्या आणि या नव्वदपासून आत्तापर्यंत तीस पस्तीस वर्ष जी झालेली आहेत त्याच्यामध्ये त्यांची ही आता ग्रोथ झालेली आहे. हे Location खूप फेमस आहे. आपल्यापैकी बरेच जण ज्यांनी अष्टविनायक केलेलं आहे टूर कंपन्यांबरोबर गेलेले असतील, I am very sure. आणि प्राईम गोष्ट म्हणजे हा जो हॉल आहे ऐंशी पंच्याऐंशी लोकांची बसायची सोय अतिशय क्लीन आहे. स्वयंपाकघर मी फिरून आलो, अतिशय क्लीन आहे आणि स्वच्छता त्यांनी प्रॉपर मेंटेन केलेली आहे. So hygiene at its best again. So चला चेक करूया आपण यांच्या थाळीमध्ये काय काय येतं आता ते.
तर अशा रीतीने थाळी आलेली आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात पदार्थ याच्यामध्ये आहेत. वरण भात वगैरे नंतर असणार आहे. आणि माझा चेहरा जर आनंदी दिसला असेल तर इथे एक खास उसळ आहे माझी आवडती, ते बऱ्याच कालावधीनंतर ते मला खायला मिळणार आहे, बिरड्याची उसळ. सो मी खूप आनंदी आहे, कारण बिरड्याची उसळ करणं हे फार कष्टदायक काम आहे आणि ते कोकणस्थांना म्हणजे कोकणात राहणाऱ्या लोकांना अशी चिकाटीची कामं खूप करायला आवडतात. सो आज मी भाग्यच म्हणेल की मला आज ही उसळ इथे लाभ होणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया, एक एक चमचा टेस्ट करूया आणि मग बघूया की यांच्या टेस्ट कशा आहेत ते. त्याआधी आणि हे इंट्रोडक्शन होत असताना ताक ते फ्रेश बनवत होते, सो ताक एक नंतर ॲड ऑन झालं आत्ता. तर मी आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे एक एक गोष्ट टेस्ट करतो आणि सांगतो. कोकणामधला बेस्ट पदार्थ ज्याच्यावरती सगळे भोजनालय चालतात ते म्हणजे आमटी. सो हा किंग पदार्थ आमटी, खोबऱ्याचा बेस, अतिशय उत्तम मालवणी टाईपचा मसाला, कोथिंबीर व्यवस्थित प्रमाण टाकली, त्याची एक वेगळी चव लागते आणि कढीपत्त्याची जी चव लागायला पाहिजे अप्रतिम लागलेली आहे. अगदी घरच्यासारखंही वाटते ही आमटी. पुढे कोबीची भाजी, त्यात मटार पण टाकलेला आणि एक वेगळीच चव, बेसिक रॉ अशी जी चव असते घरगुती, आणि अजिबात त्रास होणार नाही, अजिबात तिखट लागणार नाही आणि अजिबात सपक आहे असं नाही, प्रॉपर चव त्यांनी मेंटेन केलेली आहे. छान आहे, मला आवडलेली आहे. आता किंग पदार्थ जो मला आवडतो ते म्हणजे वालाची उसळ. हम्म. हम्म. वाच्या पलीकडे, ॲब्सोल्यूट वाच्या पलीकडे चव शिजलेली ॲप्रोप्रिएट, कडक राहते काही काही ठिकाणी, काही ठिकाणी अगदी अशी लेमची होऊन जाते, तसंही नाही आहे. छान कुक टू the perfection ज्याचं डिस्क्रिप्शन आपण इंग्रजीत करतो तशी ही सुंदर वालाची उसळ आहे, बिरडं म्हणतात त्याला. आणि आज मी ही उसळ भरपूर खाणार, कारण बऱ्याच दिवसानंतर चान्स मिळाला आहे हे करण्याची. पण सगळ्यांना माहिती असेल करायला खूप कष्ट असतात मागे, आणि ते कोकणस्थ म्हणजे कोकणात राहणारी माणसंच नीट नीट लावून असं करू शकतात व्यवस्थित. सो अमेझिंग, आवडलेली आहे. मी आज ही भरपूर खाणार आहे. चला तर बाकीचे पदार्थ पण मी खातो आणि टेस्ट करतो आणि सांगतो मध्ये मध्ये कसे आहेत ते. अजून एक माहिती आत्ता जस्ट कळली की जैन लोक जर इथे आले तर त्यांच्यासाठी कांदा लसूण विरहित जैन लोकांचे जे काही नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे इथे थाळी बनवली असते, ते मिळू शकते.
ही थाळी एक अतिशय उत्कृष्ट दर्जाची, अतिशय स्वच्छ वातावरणामध्ये केलेली आणि अतिशय क्लीनलीनेस, हायजीन मेंटेन करून केलेली झकास चविष्ट थाळी आहे असं मी त्याचं वर्णन करेन. मला तर जास्ती बोलवत नाही आहे, मी खातो आणि नंतर सांगतो काय ते. नेक्स्ट, खिच्चे सगळ्यांनाच आवडतात आणि आषाढामध्ये तळलेले पदार्थ खायला जी काय मजा येते ते आज मी परत घेणार आहे. हम्म. हम्म. कुरकुरीत, प्रमाणामध्ये किंचित तिखट, नॉर्मलपेक्षा नॉर्मल खारे असतात. हे खूप छान आहे, त्याला एक वेगळीच चव आहे आणि झकास. बाहेर पाऊस पडतोय आत्ता यावेळेला आणि त्यात खिच्चे खायला खूप आनंद वाटतोय डेफिनेटली. तो बिरड्याची उसळ लगेच संपलेली आहे. हा माझा फर्स्ट रिफिल आणि इथे अनलिमिटेड म्हणण्यापेक्षा पोटभर जेवण आहे. गरम गरम आहे, वाफा येतात, झकास म्हणजे तृप्त मन आत्ताच. नेहमीचा प्रश्न, पोळी आहे का चपाती आहे? सो मल्टी लेअर आहे, सो this is poli not chapati. एवढ्या लोकांना पोळ्या खायला घालायचं म्हणजे स्किल पाहिजे. ऐंशी पंच्याऐंशी लोक एका वेळेला यांच्याकडे येतात एका बैठकीला. So amazing. मी करतो कंटिन्यू आणि सांगतो मध्ये मध्ये काय ते. मी अजूनही त्या बिरड्याच्या उसळीत गुंतून पडलेलो आहे ॲब्सोल्युटली. मी आता म्हणेन की बेंचमार्क आजपर्यंतचा बिरड्याच्या उसळीचा जो काही आहे तो हा आहे बेस्ट. वा, आमटी परत एकदा रिफिल. चविष्ट आमटी, कोकणातली आमटी बेस्टच. आणि कोकणस्थ म्हणजे कोकणात राहणाऱ्या लोकांनी केलेली आमटी ऑलवेज the best. जगास. चकली, चिवडा, लाडू असे घरगुती आयटम्स तर आहेच आहेत, पण माझ्यासाठी जे इंटरेस्टेड आयटम्स आहेत ते म्हणजे चटणी आणि मसाला. यांचा मसाला, यात जे वापरलेले मसाले हे इथे स्वतः बनवतात. कोकणामध्ये फ्रेश इन्ग्रेडियंट्स मिळतात आणि जे बनवलेलं जे कॉम्बिनेशन आहे ते या मसाल्याचं अतिशय छान आहे, जबरदस्त व्यवस्थित. मला बादशाहीमध्ये पूर्वी एक पंधरा वीस वर्षापूर्वी जी चव होती तशा चवीची आता मला इथे आठवण येते. कोशिंबीर, परत कांदा कसा कट करतो त्याच्यावर कोशिंबीरीची बरीचशी चव डिपेंडंट असते. अमेझिंग कोशिंबीर, अतिशय बेसिक रॉ घटक वापरले, प्रॉपर जेवढं तिखट पाहिजे तेवढीच ती कोशिंबीर आहे. माझा चेहरा तुम्हाला खूप प्रसन्न दिसत असेल आणि दिसत असेलच तर तो या केवळ या उसळीमुळे आहे. झकास. ती ऑलरेडी एक दोन वाट्या संपवलेली आहे आणि अजून कंटिन्यू करतोय. आवडल्यानंतर लिमिट राहत नाहीत. सो तिसरा रिफिल, ही वाटी उसळीची, छान आणि जबरदस्त. आत्ताच माहिती कळली की त्यांनी तीन किलो कडवे वाल आता भिजत घातलेत, कारण गणपतीच्या ट्रिप्स वगैरे येणार आहेत आता इथे म्हणून. सो हॅट्स ऑफ, हे करणं जोक नाही आहे. तीन किलो तो सोलायचा आणि पुढे प्रोसेस करायचे, इट्स कष्टाचं काम आहे ते खूप ते. येस, मऊसूत जी पोळी तव्यावरची गरम गरम आलेली आहे. मी कंटिन्यू करतो जेवण आणि मध्ये काय वाटतं नक्कीच सांगतो. हो बस.
सो गरमागरम वाफाळता भात, वाह झकास. त्याचा जो सुगंध येतोय भाताचा, मस्त. सो ताक, सगळ्यात पहिले सांगायची गोष्ट म्हणजे थंड आहे मस्तपैकी, प्रॉपर आंबट, प्रॉपर सॉल्टी, जेवढं पाहिजे तेवढं बारीक सॉल्टची टेस्ट, म्हणजे मिठाची टेस्ट लागते त्यामध्ये, सुंदर मस्तच. आणि शेवटी ताकभात पण खाऊन झाला आहे. विशेष गोष्ट सांगायची म्हणजे लोणचं, मोहरी चढवलेलं लोणचं जे काही असतं ना, ती कोकणातली स्पेशालिटी दिसते आणि यांचं हे लोणचंसुद्धा तितकंच छान आहे, अतिशय झकास. म्हणजे वसाबी ज्या लोक खात असतील त्या लोकांना माहिती आहे की ते त्याची काय एक टेस्ट असते आणि काय त्याचा फील असतो, त्या टाईपचं हे लोणचं आहे, मस्त. आणि असं आत्ताच कळलं आहे की दिवसाला एक हजार एक मोदक वगैरे बनवण्याची यांची क्षमता आहे आणि तसं ते बनवतात. त्यांची स्पेशालिटी मोदक आहे, ते एक्स्ट्रा असतात, ते या ताटामध्ये इन इन्क्लूड नसतात. तर त्यांनी सांगितलं की आमचे मोदक टेस्ट करा.